नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. तर देऊळगाव राजामध्ये जे आहे कमीत कमी 6300 तर जास्तीत जास्त 7000 रुपये मार्केट देऊळगाव राजामध्ये गेलेले आहे. जवळपास 3000 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे मार्केट याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढची बाजार समिती जर बघितली तर जे आता कापसाचे लोकल मार्केटमध्ये बघूयात कसे कसे बाजारभाव आहेत. तर अहमदनगरमध्ये जर बघितलं तर 7000, यानंतर जर बघितलं तर जे आहे नाशिकच्या दरामध्ये जर बघितलं तर 6900, यानंतर अमरावतीमध्ये 6700 ते 7000, यानंतर बघितलं तर मानवतमध्ये 7000, काही ठिकाणी 6800, अकोलामध्ये जवळपास 7000, अकोला बोरगाव म्हणजे 7000 ते 7100, यानंतर बीडमध्ये 7000, यानंतर धाराशिवमध्ये 6900, छत्रपती संभाजीनगरमध्ये 6900, यानंतर जर बघितलं तर जे आहे गोंदिया, यानंतर बघितलं तर जे आहे वर्धा, यवतमाळ या ठिकाणी जवळपास जे आहे कापसाला आपल्याला 6900 ते 7000च मार्केट या ठिकाणी आपल्याला जे आहे पाहायला मिळत आहे.